बातमी आहे ABP माझाच्या इम्पॅक्टची. पोलिसांनी जातीवाचक शिवीगाळ आणि मारहाण केल्याचा आरोप करणाऱ्या कोथरूडमधल्या मुलींना अखेर न्याय मिळालाय. याचिकेवर निर्णय देताना न्यायालयानं गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेत. पोलिसांनी आपली ओळख सांगितली नाही, त्यांनी मुलींची तपासणी करून त्यांचा आणि त्यांच्या मैत्रिणींचा जातीय आधारावर अपमान केला असं कोर्टानं म्हटलंय. या आदेशानंतर पोलिसांवर गुन्हा दाखल करण्यासाठी या मुली आणि त्यांना या लढ्यामध्ये साथ देणारे कोथरूड पोलीस ठाण्यामध्ये जाणार आहेत आणि तक्रार करणार आहेत. 2 ऑगस्टला ABP माझानं ही बातमी दाखवली होती. आता 3 महिन्यांनंतर पोलिसांवर गुन्हा दाखल करण्याचा आदेश आल्यामुळे मुलींच्या या लढ्याला आता यश येताना दिसतंय.
आपल्यासोबत संबंधित मुली आहेत ज्यांच्यावरती आंदोलन केलं म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला असे आंदोलनकर्ते आहेत.
6 विद्यमान पोलीस जे आता ड्युटीवरती आहेत, त्या दिवशी मात्र ते डिस्चार्ज ऑफ ड्युटी होते, पण आज मात्र ते ड्युटीवर आहेत. असे 6 पोलीस कर्मचारी आहेत, एक कर्मचारी निवृत्त आहे आणि एक पोलीस कर्मचाऱ्यांची मैत्रीण आहेत. असे 8 आरोपी असणार आहेत आणि यांच्यावर जे गुन्हे दाखल झालेले आहेत आता.
माहितीच्या अधिकारात आम्ही कोथरूड पोलीस स्टेशनमधनंच ही सर्व माहिती घेतलेली होती, ती सुद्धा मी आर्ग्युमेंटच्या ड्युरेशनमध्ये साहेबांच्या समोर सगळी प्रस्तुत केली आणि हे सगळं कन्सिडर करून 11 तारखेचा निकालच परत अपहोल्ड राहील. त्यांचे इंटरव्हेन्शनचा अर्ज रद्दबादल ठरवण्यात आला आणि यांना तात्काळ गुन्हा दाखल करण्याचा आणि ACP दर्जांच्या अधिकाऱ्याकडनं या गुन्ह्यांची चौकशी करण्याचा हे दिला. आणि आत्ता 318 गुन्हा रजिस्टर नंबरनुसार गुन्हा रजिस्टर नंबर 318/2025 कोथरूड पोलीस स्टेशनला 15/11/2025ला गुन्हा दाखल झाला आहे.
हो, म्हणजे त्यावेळेस मी परिक्रमासोबतच होतो. तर मला 2-3 दिवसाच्या नंतर समजलं की माझं नाव तिथे ट्विट केलं गेलेलं आहे. त्याचा मला मानसिक खूप त्रास झालेला आहे, कारण माझ्या घरच्यांना अजूनही काहीच माहीत नाही याच्याबद्दल.
त्याच्याबद्दल आम्ही मेल केला होता, ईमेल पाठवला होता,
आणि त्यांनी ते नव्हतं करायला पाहिजे. त्यांना मी परत ईमेल पण पाठवलेला, रिक्वेस्ट केलेली मी त्यांना की माझं नाव काढलं गेलं पाहिजे, काढलं जावं. पण त्याच्यानंतर पण त्यांनी जवळजवळ अजून पण त्यांनी माझं नाव काढलेलं नाही आहे.
अजून पण
जेव्हा आमच्या लक्षात आलं की तिचं नाव तिथे आहे ट्विटवर, तेव्हा स्वतः तिच्या नावाने ईमेल केलेला आहे. ती फोनवर बोलली, मी स्वतः फोनवर बोलली आहे, अंजलीताई आंबेडकर फोनवर बोलले, विजय वडेट्टीवार असतील किंवा रोहित पवार असतील, यांनी ट्विट केलंय. ह्या सगळ्यांनी ट्विट करून सांगितलंय की हे तुम्ही नाव काढा, हे चुकीचं आहे, तो गंभीर गुन्हा आहे. आणि ती जर म्हणते पीडिता की तिची संमती नाही तर तुम्ही नाव कसं ठेवाल? आज 3 महिने झालेत, म्हणजे तुम्ही महिला आयोग म्हणून या सगळ्या प्रकरणात कुठेच नाहीये, पण मानसिक त्रास द्यायला मात्र तुम्ही आमच्या विरोधात उभे आहात. 3 महिने झाले, त्या मुलीचं नाव तिथेच आहे, तिला गावाकडून फोन येतात की तुझंच नाव आहे का, तुझंच प्रकरण होतं का? जी पीडिता आहे, जिच्यावर अत्याचार झालाय, गंभीर गुन्हे, विनयभंगासारखा गुन्हा, ॲट्रॉसिटीचा गुन्हा आहे, तिच्यावरच परत तुम्ही महिला आयोगाच्या अध्यक्ष असून सुद्धा तिला मानसिक त्रास देत आहेत. तर मला असं वाटतं, म्हणजे आम्ही असं ठरवलंय की हे असंच सोडून देण्यासारखं प्रकरण नाहीये.
आम्ही योग्य ठिकाणी त्या गोष्टीची दाद मागू. जर ते हे आमचे वकील सगळी टीम ठरवेलच की नेमकं काय करायचं आहे, पण हे आम्ही सोडून देणार नाही. याच्यासाठी आम्ही लढू.
क्रिमिनल डिफेमेशन आणि ॲट्रॉसिटी ॲक्टच्या सेक्शन अंतर्गत रुपालीताई चाकणकर यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल होऊ शकतो आणि तो करावा लागेल. त्याच्यासाठी आम्ही आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचं लीगल मार्गदर्शन घेणार आहोत.
त्यांचं म्हणणं हेच होतं की ठीक आहे, तू फोन नाही केला अगोदर, तू मेल नाही केलं, तू कळवलं नाही, मग ठीक आहे बघते मी, असे त्यांचे उत्तर होते.
कॅमेरामन विजय राऊत, समंदार गोंजारी, ABP Majha, Pune.
तर या सगळ्या प्रकरणी कोर्टानं नेमके काय आदेश दिलेले आहेत आणि काय निरीक्षणं नोंदवली आहेत आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. 6 पोलिसांसह 8 जणांविरुद्ध गुन्हे दाखल करा असे आदेश कोर्टानं दिलेत. पोलीस सिव्हिल ड्रेसमध्ये गेले, ओळख न देता घराची तपासणीही केली. पोलिसांनी महिला आणि तिच्या मैत्रिणींना जातीवाचक शिवीगाळ केली, अपमान केला. पोलिसांनी महिला आणि मैत्रिणींचे मोबाईलमध्ये फोटोही काढले. पोलीस तासाभरानंतर पुन्हा गेले आणि मुलगी तिच्या मैत्रिणीस मारहाण केली आणि त्यांना पोलीस ठाण्यात नेलं. पोलीस ठाण्यातही मुलगी आणि मैत्रिणींना जातीवाचक शिवीगाळ करण्यात आली, मारहाणही केली गेली. एका पोलिसाने तर मुलीचा शारीरिक छळही केला असा आरोप होतोय. तर नेमकं हे प्रकरण काय आहे ते देखील आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजावून घेऊयात. 2 ऑगस्ट 2025 रोजी छत्रपती संभाजीनगरची बेपत्ता महिला पुण्याच्या कोथरूडमध्ये असल्याची पोलिसांना माहिती मिळाली. संबंधित महिलेच्या 3 मैत्रिणी राहत असलेल्या फ्लॅटमध्ये कोथरूड पोलीस चौकशीसाठी पोहोचले. पोलिसांकडून चारही महिलांना चौकशीच्या नावावर जातीवाचक शिवीगाळ करण्यात आली. कोणत्याही वॉरंट शिवाय पोलिसांचा घरात प्रवेश झाला. त्यानंतर पोलिसांनी घराची झडती घेतली आणि मारहाणही केली. पाचही महिलांना बेकायदेशीरपणे ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यामध्ये पोलीस गेले. पोलीस ठाण्यात पोलिसांनी शारीरिक आणि मानसिक छळ केल्याचा या मुलींचा आरोप आहे. चारही मुलींची पोलिसांविरुद्ध तक्रार होती आणि गुन्हा दाखल करण्याची मागणी त्यांनी केलेली होती. पोलीस गुन्हा दाखल करत नसल्यानं महिलेनी सत्र न्यायालयामध्ये धाव घेतली. 6 पोलिसांसह 8 जणांविरुद्ध गुन्हे दाखल करा असे कोर्टाचे 11 नोव्हेंबरला आदेश आलेले आहेत. कोर्ट आदेशानंतरही गुन्हे दाखल होत नसल्यामुळे आज पीडित पुन्हा एकदा पोलीस ठाण्यात पोहोचतायत. कोर्टाच्या आदेशानंतर अखेर आज 8 जणांविरुद्ध गुन्हा दाखल झालाय.
दरम्यान या प्रकरणी वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर आमच्याशी फोनवरून बातचीत करताना नेमके काय म्हणालेत आपण पाहूयात.
दुर्दैव आहे की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना ते इतर बाबतीत म्हणतात की मी सेन्सिटिव्ह आहे, महिलांच्या बाबतीत अधिक सेन्सिटिव्ह आहे, पण त्यांचं पोलीस डिपार्टमेंट जे आहे ते महिलांना त्रास कसा होईल आणि त्यांचा अपमान कसा होईल याच दृष्टिकोनातून असणारं चाललंय. कोथरूडचं प्रकरण जे आहे ते ताजं उदाहरण आहे की संबंधित व्यक्ती तुम्हाला औरंगाबादच्या असणाऱ्या त्या महिला कुठे कुठे सापडतील हे सांगतात आहे. ते सांगत असतानाही त्यांना ग्राह्य धरायचं नाही आणि त्यांचं घर शोधायचं, त्यांचं पर्सनल लाईफ शोधायची, त्यांच्या डायऱ्या शोधायचं, त्यांच्या कपड्यावरनं त्यांना कॉमेंट करायचं, त्यांच्या नावावरनं त्यांना कॉमेंट करायचं. ही जी इझी गो ज्याला आपण म्हणतो, ही जी वृत्ती तिथे दिसली आहे तिच्या विरोधात कारवाई करण्याऐवजी त्यांनी कमिशनरला स्वतःच्या पाठीशी घालायचा प्रयत्न केला. त्याच्यामुळे इथे असणारा फक्त असणारा म्हणजे हे पोलीस डिपार्टमेंटमधलं पहिलं प्रकरण होईल की ज्याच्यामध्ये कमिशनर सुद्धा कोर्टासमोर हजर असेल. प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की जसं डॉक्टर मुंडेंच्या संदर्भात त्यांनी 2 पोलिसांना असताना निलंबित केलं, तशा रीतीने असताना इन्क्वायरी इम्पार्शियल झाली पाहिजे म्हणून इथले असणारे जे संबंधित पोलीस आहेत नुसतं ट्रान्सफर करून उपयोगात नाही, तर त्यांच्याकडचे असणारे जे अधिकार आहेत ते अधिकार काढून घेतले पाहिजेत, म्हणजेच त्यांना सस्पेंड केलं पाहिजे आणि ती मागणी आम्ही असताना सरकारकडे लावून धरणार आहोत.
तर पुण्यामधल्या 3 मुलींसोबत पोलिसांनी गैरवर्तन केलं, त्याची दखल कोर्टानं घेत संबंधित पोलिसांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेशही दिलेत. माझानं ही बातमी लावून धरलेली होती. आता मात्र पीडित मुलींनी महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्यावरही गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. रुपाली चाकणकर यांनी पीडित मुलींचं नाव घेऊन सोशल मीडियावर पोस्ट केलेली होती. त्यानंतर मुलींनी पोस्ट डिलीट करण्याची विनंती रुपाली चाकणकर यांना केली. मात्र पीडितेच्या विनंतीनंतरही चाकणकर यांनी पोस्ट डिलीट केलेली नाहीये आणि त्यामुळे रुपाली चाकणकरांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी आता या पीडित मुलींनी केलेली आहे.
म्हणजे भारतीय न्यायसंहितेमध्ये क्रिमिनल डिफेमेशन आहे. एखाद्या SC ST कम्युनिटीच्या मुलीवरती जेव्हा विनयभंग होतो आणि त्या मुलीचं नाव जर एखाद्या पदावर असलेल्या अधिकारी किंवा कोणी पदसिद्ध जर असतील तर त्यांनी जर नाव केलं जाहीर तर क्रिमिनल डिफेमेशनसारखं सेक्शन लागतं आणि ह्या मुली ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत अनुसूचित जातीच्या असल्यामुळे क्रिमिनल डिफेमेशन आणि ॲट्रॉसिटी ॲक्टच्या सेक्शन अंतर्गत रुपालीताई चाकणकर यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल होऊ शकतो आणि तो करावा लागेल. त्याच्यासाठी आम्ही आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचं लीगल मार्गदर्शन घेणार आहोत.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.